नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रोजच्या भाज्यांच्या सिरीजमध्ये आज आपण बनवणार आहोत भरलं वांग. एकदा या पद्धतीने भरलेलं वांग बनवाल तर वांग्याची भाजी न आवडणारा देखील आवडीने खाईल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सहा काटेरी वांगी अशा प्रकारे देठ कट करून उभ्या चिरा देऊन मिठाच्या पाण्यामध्ये ठेवली आहेत. यामुळे वांगी काळी पडत नाहीत. अशा प्रकारे कट केल्यावर आतमध्ये कुठे कीड लागली असेल तर ते लगेच लक्षात येते. आता आपण या वांग्यामध्ये भरण्यासाठी एक वाटण तयार करणार आहोत. यासाठी मी इथे एक वाटी भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप, एक इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक चमचा भाजलेले पांढरे तीळ घालून यामध्ये पाणी न घालता याला मिक्सरवर बारीक करून घेऊ. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, तसेच आपण यामध्ये सर्व मसाले देखील ऍड करणार आहोत. पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा मीठ घालून पल्स मोडवर फिरवून घेऊ. बघू शकता अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे. आता आपण हा मसाला या वांग्यामध्ये भरून घेऊया. वांग्यामध्ये भरलेला मसाला बाहेर निघू नये म्हणून वांग्याला अशा प्रकारे दाब द्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. इथे सर्व वांगी मसाला भरून तयार आहेत. आता याला फोडणी देण्यासाठी मी दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता यामध्ये सर्व भरलेली वांगी अशा प्रकारे सोडायची आहे.
आता या वांग्यांना एक मिनिटभर परतून घेऊया. आता यामध्ये पाणी न घालता यावर झाकण ठेवून पाच मिनिटे वाफवून घ्यायचे आहे. यामुळे वांग्यामध्ये भरलेला मसाला जास्त प्रमाणात बाहेर न पडता वांग्यामध्ये छान मुरतो. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती कांदा लसूण मसाला आणि वांग्यामध्ये भरून राहिलेले सर्व वाटण यामध्ये आता घालायचे आहे. याला पण चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये एक वाटी गरम पाणी घालायचे आहे. मसाला तयार करत असताना सुरुवातीला मी अर्धा चमचा मीठ वापरले आहे, त्यामुळे आता जर गरज असेल तरच इथे चवीनुसार पाव चमचा मीठ घालायचे आहे. आता यावर झाकण ठेवून वांगी चांगली दहा मिनिटे शिजवून घेऊ. आणि बघू शकता इथे आपला अस्सल पारंपरिक भरलेल्या वांग्याची भाजी शिजून तयार आहे. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम भरलेली वांगी सर्व करूया. हे भरलं वांग भाकरीसोबत खायला खूप छान लागतं. तर तुम्हालाही भरल्या वांग्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.